डुगवे लोटेश्वर मंदिराच्या आणि त्याच्या भूमिपूजनासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय बंडाशेठ साळवी, आदरणीय बाबूशेठ माप, महेंद्र शेठ जापडेकर, कांचनताई नागवेकर, शंकर शेठ जोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय माझे सहकारी, या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, गावकर, ट्रस्टीचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, आज लोटेश्वर मंदिरामध्ये जाऊन लोटेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आमच्या मनामध्ये आहे त्याच्यापेक्षा अजून काम करण्याची ऊर्जा निर्माण झालेली आहे. आणि याचं कारण कदाचित आपल्याला माहिती नसेल, एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये मी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केली आणि अनेक वेळा या परिसरामध्ये येण्याची मला संधी मिळाली आणि असंच एकदा लोटेश्वराचं दर्शन घेण्यासाठी भिकाई शेठ फुटकांबरोबर मी इथं मंदिरामध्ये आलो होतो. आणि इथे मंदिरामध्ये आल्यानंतर मला असं सांगण्यात आलं की ज्या पवित्र दगडावर हे लोटेश्वराचं मंदिर उभं आहे त्या दगडावर चढून जाण्यासाठी एका शिडीची आवश्यकता आहे आणि ती शिडी जर आपण दिली तर आमच्या भाविकांसाठी अतिशय चांगलं काम होईल. मी त्यावेळी या तालुक्याचा आमदार नव्हतो आणि आठ ते दहा दिवसानंतर पुन्हा एकदा इथली सगळी मंडळी अण्णांना भेटली आणि अण्णांना त्यांनी विनंती केली की लोटेश्वराला जर आपण जिना करून दिला, शिडी करून दिली तर एक चांगलं काम भाविकांसाठी केल्याचं समाधान तुम्हाला मिळेल. बंडेशेठ, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही जी शिडी आहे तेव्हा आमचा प्लांट छोटा होता महेश, आणि त्या प्लांटची परिस्थिती अशी होती की या शिडीनं चढून त्या प्लांटवर गेल्याशिवाय तो प्लांट सुरू होत नव्हता, एवढं या शिडीला महत्व होतं. पण आमच्या अण्णांनी शब्द दिला की पुढच्या दोन दिवसामध्ये शिडी ही डुगवेश्वर मंदिराच्या इथं लावली जाईल आणि त्या प्लांटची शिडी तशीच्या तशी अण्णांनी काढली आणि डुगवेश्वर मंदिराला आणून जोडली. डुगवेश्वराचा आशीर्वाद मिळाला आणि त्याच्यानंतर uday samant कधी मागं वळून बघितलं नाही. आणि आजही तिथं गेल्यानंतर तुम्हाला माहिती असेल की सव्वीस जुलैचा एक पूर आला होता आणि त्या पुरामध्ये सगळ्या नद्या तुडुंब वाहत होत्या, झाडं उमळून पडलेली होती. परंतु आता मला कोणीतरी सांगितलं या पुरामधनं जेवढी झाडं या नदीतनं वाहत गेली त्याचा जरा सुद्धा धक्का त्या शिडीला बसला नाही. शिडी ज्यावेळी जशी लावलेली आहे तशी इतके वर्ष शिडी तशीच्या तशी त्या ठिकाणी उभी आहे. मला असं वाटतं ही खऱ्या अर्थानं डुगवेश्वराची ताकद आहे. आणि आताच मला सुभाष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितलं की परवा काही डिपार्टमेंटचे लोक येऊन सांगून गेली की शिडी आता डळमळीत झालेली आहे. पण सुभाष, अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही, ती शिडी पुन्हा एकदा लावण्याचं भाग्य माझ्याच नशिबी येणार आहे आणि ती शिडी लावल्यानंतर पुढचे पाच टर्म मला कोण पाडू शकत नाही.
कारण एकदा शिडी लावली पाच टर्म मला कोणी पाडलं नाही. आता पुढच्या आठ दिवसात बाबूशेठ बंडाशेठ ती शिडी लावून टाकू, म्हणजे पुढचे पाच टर्मची चिंता करण्याची काय आवश्यकता नाही. पण मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे, आपल्याकडे केवढी ताकद आहे हे आपण दाखवायला कमी पडतोय. आणि म्हणूनच या मंदिराचं सुशोभीकरण करण्यासाठी ज्या पाखाड्या आहेत त्या सुस्थित करण्यासाठी आणि भाविकांना ज्या ज्या काही सुविधा लागतील त्या सुविधा देण्यासाठी एक कोटी रुपये या डुगवेश्वर मंदिरासाठी आम्ही मंजूर केलेले आहेत आणि त्याचं भूमिपूजन करायला मी आज आलो होतो. आणि म्हणून आपली देखील जबाबदारी आहे, हे चांगल्या पद्धतीचं आध्यात्मिक केंद्र बनलं पाहिजे, हे पर्यटन स्थळ बनलं पाहिजे. इथे येण्यापर्यंतचा सगळा रस्ता पंतप्रधान सडकमधनं, मुख्यमंत्री सडकमधनं आपण मंजूर केलाय, त्याचं देखील काम सुरू झालेलं आहे. भविष्यामध्ये दोन वर्षानंतर या परिसरात आल्यानंतर इथली मुलं या लोटेश्वराच्या ताकदीवर स्वतःचा रोजगार स्वतः तयार करतात, स्वतःचे उद्योगधंदे स्वतः तयार करतात. या महिला भगिनी बचत गटाच्या माध्यमातून या संपूर्ण परिसरामध्ये खानावळी चालवतात. एवढी गर्दी या लोटेश्वर मंदिराच्या इथे झाली पाहिजे. आता मला सांगितलं की महाशिवरात्रीला देखील फार मोठी गर्दी होती. मला तर असं वाटतं की महाशिवरात्रीला तर गर्दी होणारच आहे, पण महाशिवरात्रीसारखी गर्दी दररोज तीनशे पासष्ट दिवस लोटेश्वराच्या चरणी असली पाहिजे. यासाठी हे सुशोभीकरणाचं काम आपण करतोय. आज आपल्या कामाचा अंदाज येत नाही. आपल्याला वाटतं की रस्ता झाला म्हणजे आपली विकासाची कामं झाली, पाखाड्या झाले म्हणजे आपली विकासाची कामं झाली, अजून काही नळपाणी योजना झाली म्हणजे आपली विकासाची कामं झाली. पण आज लोटेश्वर मंदिराच्या इथं ज्यावेळी आपण ही सगळी कामं पूर्ण करू आणि वडापाव विकणारे, जेवण करणाऱ्या या सगळ्या महिला भगिनींचा रोजगार ज्यावेळी या परिसरात सुरू होईल त्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्याला जाणवेल की या आध्यात्मिक केंद्राची ताकद किती आहे, या लोटेश्वराची ताकद किती आहे. आणि म्हणून महिला भगिनींना देखील मला विनंती करायची आहे की आपण शेतीची कामं तर करतोच, परंतु बचत गटाच्या माध्यमातून ज्यावेळी सगळी कामं पूर्ण होतील आणि रत्नागिरीकरांना कळेल, परजिल्ह्यातल्या लोकांना कळेल, मुंबईकरांना कळेल, पुण्यावाल्यांना कळेल की डुगवेश्वराच्या दर्शनाला गेल्यानंतर अतिशय चांगल्या दर्जाचं जेवण देखील कोकणी पद्धतीचं आम्हाला डुग्यामध्ये मिळतं. त्यावेळी हजारोंच्या संख्येनं दररोज या डुगवेश्वराचं दर्शन घ्यायला हजारो लोक इथे येतील आणि माझ्या महिला भगिनी देखील स्वतःच्या पायावर उभ्या राहतील. आज महिला भगिनींसाठी आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली. आमच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक महिला भगिनींना असं सांगण्यात आलं की योजना ही बंद होणार आहे, पण ही योजना कधी बंद होणार नाही. मला असं वाटतं या वेळेचे देखील पंधराशे रुपये मागच्या महिन्याचे आपल्या खात्यामध्ये जमा झाले होते की नाही? आपल्याला ती पाहिजे ना योजना.
मग ही योजना बंद होणार नाही याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेली आहे. पण याच्यामध्ये काही त्रुटी निर्माण झालेल्या आहेत, त्या देखील महिला भगिनींपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आज सर्वसामान्य महिला भगिनीला हे पंधराशे रुपये मिळालेच पाहिजेत असे आपण दोन कोटी चौतीस लाख महिलांना महाराष्ट्रातल्या या योजनेचा लाभ देतोय. परंतु काही अनावधानानं बंडाशेठ जे फॉर्म भरले गेले ते ज्या महिला भगिनीच्या नावावर फोर व्हीलर आहे, ज्या महिला भगिनीचं वर्षभराचं इन्कम दहा ते पंधरा लाख रुपये आहे, अशा महिला भगिनींची फक्त त्याच्यात नावं बाजूला होणार आहेत. बाकी माझ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकरी कुटुंबातल्या महिलांना पंधराशे रुपये कायमस्वरूपी मिळत राहणार आहेत. हा पालकमंत्री या नात्याने मी तुम्हाला दिलेला शब्द आहे. पण त्या जरी महिला भगिनी कमी झाल्या तर महाराष्ट्रातल्या चार ते पाच लाख कमी होणार आहेत. म्हणजे दोन कोटी चौतीस लाख महिलांना जे आम्ही पैसे देतोय ते किमान आम्ही दोन कोटी अठ्ठावीस ते एकोणतीस लाख महिलांना आम्ही पैसे देणारच आहोत आणि ते कायमस्वरूपी आम्ही चालू ठेवणार आहोत. त्याच्यामुळे महिला भगिनींची आता जबाबदारी वाढली. महिला भगिनींनी आता सगळ्या बचत गटाच्या माध्यमातून काम करायला उभं राहिलं पाहिजे. आज रत्नागिरी तालुक्यामध्ये आमच्या महिला भगिनी गाडी देखील चालवत आहेत. आज महिला भगिनी हाऊस बोट देखील खाडीच्या पाण्यावर उभ्या करतायत. त्याच्यामुळे या परिसरामध्ये डुगवेसारख्या आपल्या आध्यात्मिक केंद्राचं रूपांतर पर्यटनामध्ये ज्यावेळी होईल त्यावेळी माझी महिला भगिनी आणि माझे सगळे तरुण सहकारी स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजेत. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला एक साधं उदाहरण मी सांगतो. मी ज्यावेळी शाळेमध्ये जायचो त्यावेळी नरेंद्र महाराजांच्या मठाला काही दिवसापूर्वी सुरुवात झालेली होती. नरेंद्र महाराजांचा मठ तयार होत होता त्यावेळी मी ज्या गावामध्ये राहतो पाली गावामध्ये, तिथे फक्त एक रिक्षा होती, एकच रिक्षा होती. परंतु ज्यावेळी तो मठ बांधून पूर्ण झाला आणि आज जर तुम्ही पाली तिठ्यावर जाल तर नरेंद्र महाराजांच्या त्या मठामुळं दोनशे रिक्षा चालकांना पालीमध्ये धंदा मिळतो आणि शंभर रिक्षा चालकांना नाणीजमध्ये धंदा मिळतो. एवढा चांगल्या पद्धतीचा उपक्रम अशा देखील माध्यमातून आपण निर्माण करू शकतो. फक्त आपण याची प्रसिद्धी किती करतो, आपण लोकांपर्यंत हे किती पोहोचवतो, याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. माझे अनेक सहकारी आज शिवसेनेमध्ये, धनुष्यबाणाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो. आणि ज्यांनी पूर्वी प्रवेश केलाय, जे आता प्रवेश करतायत, त्यांच्यावर कुठेही विकासात्मक अन्याय होणार नाही ही जबाबदारी मी आणि व्यासपीठावरची सगळी मंडळी नक्की घेतील हा शब्द देतो. अजून मला रत्नागिरीमध्ये जाऊन दोन कार्यक्रमांना उपस्थित राहायचं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ आपला न घेता जे जे पक्षामध्ये प्रवेश करतायत त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि डिगवे डुगवेश्वराच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो ही त्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.